पर्यंत पनवेल महानगरपालिका सुरू झाली आणि त्याच्यामध्ये पनवेल महानगरपालिकेमध्ये जनतेला किती त्रास झाला ते आता सामान्य माणूस सुद्धा रस्त्यावर येऊन सांगतो. आज महापालिकेमध्ये तिजोरीमध्ये पैसा आहे की नाही, पैसा जमा कसा करायचा, तर ह्या माध्यमातून ही लोकांना फसवणूक करण्याचं काम आज या महानगरपालिकेमध्ये आणि इतरांनी घेतलेलं आहे. कारण जो मालमत्ता कर आम्ही एवढे वर्ष भांडतोय, मोर्चे काढले, उपोषणाला बसलो, सगळं काय झालं, पण ते मालमत्ता कर काही कमी केलेला नाही. त्याच्यावरचा जो आज व्याज, तो व्याज फक्त दाखवलं, तोंडाला पाणी पुसण्याचं काम ह्या नगरसेवकांना घेऊन उपोषणाला बसले आणि जनतेला दाखवलं की आम्ही केलं. हे यांच्या हातात आयुक्तांच्या हातात आहे, आयुक्तांनी केलेलं आहे, पण ते होणारच होतं ते. पण आपल्याला मालमत्ता कर हे कमी करायचं आहे. हे कमी झाल्याशिवाय आम्ही महाविकास आघाडी स्वस्त बसणार नाही. कारण महाविकास आघाडी स्वस्त का बसणार नाही? कारण पब्लिकसाठी रस्त्यावर कोण येत नाही, फक्त हे महाविकास आघाडी येते. म्हणून पब्लिकला आमचं आव्हान आहे की मालमत्ता कर भरू नये आणि येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये तुम्ही आम्हाला सत्तेवर आणून बसवा की हा नक्कीच महानगरपालिकेचा कर आम्ही महाविकास आघाडी कमी केल्याशिवाय राहणार नाही आमची शब्द.